चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा निकाल जाहीर, काँग्रेसच्या वर्चस्वाला भाजपकडून आव्हान. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक तेरा वर्षानंतर काल पार पडली. या बँकेवर परंपर परंपरागतरित्या काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. एकूण एकवीस संचालकांपैकी बारा संचालक याआधीच अविरोध निवडून आले होते, तर नऊ संचालक पदांसाठी काल मतदान पार पडलं. आज चंद्रपूर शहरातील चांदा इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात मतमोजणी पार पडली. यात भाजप आणि काँग्रेस समर्थित संचालकांचा विजय झाला. बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच काँग्रेसच्या वर्चस्वाला भाजपकडून आव्हान मिळाल्याचं चित्र आहे. बहुमत आमच्याचकडे आहे, अध्यक्ष भाजपचाच होईल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाचं गिफ्ट देऊ, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी मतमोजणी पूर्ण झाल्यावर दिली आहे. तर काँग्रेस समर्थित संचालकांनी थेट खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या निवासस्थान गाठत त्यांची भेट घेतली. गटातटाचं राजकारण न करता या प्रमुख वित्तीय संस्थेवर चांगला अध्यक्ष निवडून देऊ, अशी प्रतिक्रिया खासदार प्रतिभा धानोरकर यांनी दिली आहे.
शंभर टक्के आज भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून मला या गोष्टीचा आनंद आहे. त्या जिल्हा बँकेची निर्मिती भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या लोकांनी सुरू केली होती. त्यामध्ये पंत असतील, नाकाडेजी असतील, पाटील असतील, या सगळ्या लोकांनी या बँकेची स्थापना केली. परंतु मधल्या काळामध्ये बँकेमध्ये वेगळ्या विचाराचे स्वार्थाचं काम करणारे ती सत्ता आली होती. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण बहुमतानं या ठिकाणी आलेलं आहे. आणि तुम्ही जसं विचारलं की देवेंद्रजी फडणवीस यांना सरप्राईज असेल का, निश्चितपणे आदरणीय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे. त्या बावीस तारखेच्या वाढदिवसाचा त्याचा सेवा सप्ताह वीस तारखेला सुरू होत आहे. दहा दिवस अगोदरच त्यांना एक आमच्या चंद्रपूर वासियांनी एक मोठं त्या ठिकाणी गिफ्ट दिलेलं आहे. आणि निश्चितपणे सर्वांची, शेतकऱ्यांची, सर्वसामान्य लोकांचं, ज्याचा मतदारही नव्हता त्याला असं वाटायचं की भारतीय जनता पार्टीचा विचाराचं या ठिकाणी संचालक मंडळ आलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहे ते या ठिकाणी व्हावं. यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की आमचे ते सहकारी भारतीय जनता पार्टीचे नेते माजी आमदार सुदर्शन भाऊ निमकर असतील, बंटी भाऊ या ठिकाणी भांगडिया यांनी अतिशय मेहनतीने या ठिकाणी ही बँकेची सगळे संचालक मंडळ येण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. विशेष करून माझे छोटे बंधू बंटी भाऊ बांधे भांगडिया असतील, करण देवतळे असेल, यांचं मी मनातून त्यांचं कौतुक करतो, त्यांना अभिनंदन, त्यांचं त्यांना धन्यवाद देतो, शुभकामना देतो. या सगळ्यांच्या मेहनतीमुळे भारतीय जनता पार्टीच्या एक मोठं यश जिल्हा बँकेमध्ये आम्हाला मिळालेलं आहे. साहेब, हा प्रश्न जाऊ शकत नाही. जिथे ही संख्या तुम्हाला दिसते सगळेजण, आता तिथं अध्यक्ष हा निवडीचा आहे केव्हा औपचारिकता राहिलेली आहे, किंवा औपचारिकता ज्यावेळेस होईल ती पा निश्चितपणे पार पडेल आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा अध्यक्ष या बँकेवर बसेल. आणि
आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या इलेक्शनचा निकाल होता आणि निकाल लागल्यानंतर सगळे संचालक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. युतीमध्ये आम्ही ही निवडणूक लढवली आणि निवडणूक लढवल्यानंतर आज जिंकलेले सगळे उमेदवार देखील माझ्यासोबत आहे. प्रथमतः ज्या ज्या मतदारांनी आमच्या सगळ्या संचालक मंडळासाठी मतदान केलं त्या सगळ्या मतदाराचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि निवडून आलेल्याही सगळ्या संचालकांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि युतीमध्ये आम्ही हे पॅनल या ठिकाणी लढवलं होतं आणि आता समोर अध्यक्षाकडे ही वाटचाल होईल आणि सगळेजण बसून कुठेही वादविवाद न होता आपापसात प्रेमामध्ये ही निवडणूक कशी पार पाडल याच्यासाठी आम्ही सगळेजण नक्की या ठिकाणी प्रयत्न करू आणि अध्यक्ष बसू.
अध्यक्ष कोण असेल?
अध्यक्ष कोण असेल हे मी सांगू शकत नाही. संचालक मंडळ आहे. संचालक मंडळातल्या सगळ्या सदस्यांना विश्वासात घेऊन नक्की त्यांच्या विश्वासाने, त्यांच्या सहकार्यानेच या बँकेवरती अध्यक्ष बसेल.